बातमी आहे उल्हासनगरहून. उल्हासनगर शहरातील रेल्वे प्रवासी यांच्याकडून तिकिटापायी लाखो रुपये उत्पन्न गोळा करून देखील प्रवासी वर्गांना पाहिजे त्या सुविधा पुरवण्यास रेल्वे प्रशासन कुचकामी ठरले असून प्रशासनाने तात्काळ समस्या न सोडवल्यास अपंग सेवा संघ कोणत्याही क्षणी रेल्वे स्थानकात आंदोलन उभारेल असा इशारा अध्यक्ष भरत खरे यांनी निवेदनात दिला आहे. उल्हासनगर स्थानक क्रमांक 2 वर शौचालय असून त्याची साफसफाई केली जात नाही. त्या शौचालयाचे पाणी स्थानकावर नेहमी वाहत असते. तर स्थानक क्रमांक 1 वर शौचालय नसल्याने स्थानकाशेजारी प्रवासी वर्गाला पैसे मोजून त्याचा वापर करावा लागतोय. दोन्ही स्थानकात प्रवासी यांना बसण्यासाठी बाकडे नसल्याचं प्रवासी ताटकळत उभे राहतात. विशेष म्हणजे अपंग बांधवांचे मोठ्या प्रमाणात हाल होतात. पिण्याच्या पाण्याची सोय नाही, परिणामी स्थानकात पाणी देखील विकत घ्यावे लागते. स्थानकात पीकदानी, कचरा डबा नसल्याने प्रवासी इतरत्र किंवा रेल्वे रुळात घाण थुंकी करून मोकळे होतात. त्या ठिकाणी पूर्वीप्रमाणे कचरा डब्बा यांची सोय करावी. रात्रीच्या 10 वाजेनंतर इंडिकेटर आणि अलाउन्स बंद करण्यात आल्यानं रात्री प्रवास करणाऱ्या प्रवासी वर्गाची गैरसोय होते. दोन्ही बाजूला अपंगासाठी रॅम्प नसल्याने अपंगांना फारच गैरसोय निर्माण झाली आहे. स्थानकात रुग्णवाहिकेसाठी राखीव जागा उपलब्ध करण्यात आली, मात्र रुग्णवाहिकेचा पत्ता नाही. स्थानकात परवानाधारक हमाल नसल्यानं अपघातात जखमी प्रवाशांना रेल्वे रुळातून उचलून आणण्यास विलंब होतो. परिणामी प्रवासी यांना आपला जीव गमवावा लागतो. नुकतीच विठ्ठलवाडी रेल्वे स्थानकात काही अंतरावर 18 वर्षीय मुलगी वेळेवर रेल्वे पोलीस हमाल रुग्णवाहिका न मिळाल्याने तिला उपचाराअभावी आपला जीव गमवावा लागलाय. अशा आशयाचे निवेदन स्थानक प्रमुख MK Gautam यांना अपंगाचे नेते भरत खरे यांनी दिले असून जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आपण आंदोलन उभारू असा इशारा त्यांनी दिलाय.